नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपल्याला बोलायचं आहे ते devendrafadnavis यांच्या नेतृत्वाखाली जे नवीन सरकार स्थापन झालेलं आहे त्याच्या शपथविधी सोहळा जो काल फार जंगी प्रमाणात स्वरूपात पार पडला त्या अनुषंगाने काही गोष्टी बोलायच्या. आणि या संपूर्ण समा समारंभात आणि एकूणच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महाराष्ट्राचा स्वाभिमान चिरडला जातोय का, महाराष्ट्राची मान कुठे खाली जातीये का, केंद्रीय सत्तेच्या समोर महाराष्ट्र झुकतोय का, याची आपल्याला चर्चा करायची. मी काही मुद्दे आपल्याला सांगणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे कालच्या समारंभामध्ये महाराष्ट्र गीत अर्थातच राज्यगीत जे आहे आता ते वाजवण्यात आलं, सगळे उभे राहिले. त्या गाण्यात, त्या मा राज्यगीतात काय म्हटलंय बघा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, भीतीन आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतेन सुलतानीला जबाब देती जिभा, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. महाराष्ट्राचा स्वाभिमान, महाराष्ट्राचा पीळ, महाराष्ट्राची अस्मिता रोमारोमात जागवणारं हे गीत आहे. त्या पुढे म्हटलंय, काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखतो राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. राजा बढेंचं गीत, श्रीनिवास खळेंचं संगीत आणि शाहीर साबळे यांच्या बुलंद आवाजातलं गीत. पण हे गीत ज्यांनी काल ऐकलं, जे तिथे उभे राहिले, त्यांच्या मनातल्या भावना काय होत्या? लोक हे सगळं बघत असतात, लोकांना काय दिसलं? तर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, म्हणजे त्या क्षणापर्यंत शपथविधी होईपर्यंत जे काळजीवाहू मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे, जे आता उपमुख्यमंत्री आहेत, त्यांची मान शपथ घेतल्यानंतर झुकली होती. कोणापुढे? केंद्रीय गृहमंत्री अमित शहा समोर बसले होते, पुढे पंतप्रधान नरेंद्र मोदी होते. आपण द नमस्कार करतो शपथविधी घेतल्यानंतर किंवा भेटल्यानंतर, हे ठीक आहे, त्याच्या पलीकडे जाऊन मान त्यांची झुकली होती अक्षरशः. ही स्थिती बघवत नव्हती एकनाथ शिंदेची. एवढं वाकायचं कारण काय?
म्हणजे तुम्हाला इतकं झुकण्याचं बिलकुल कारण नाही आहे, कारण हा महाराष्ट्र आहे आपला. महाराष्ट्राचे तुम्ही मुख्य उप मुख्यमंत्री होतात आणि त्या क्षणापर्यंत काळजीवाहू मुख्यमंत्री होतात, उपमुख्य कोणीही असो, तुम्ही इतकं झुकण्याचं कारण काय? वंदन करा, नमन करा, नमस्कार करा, पण शिंदेची ही स्थिती बघून खरं तर केविलवाणी स्थिती होती, हतबल स्थिती होती त्यांची. त्याच्या अगोदर काय थाट होता त्यांचा, काय रुबाबात ते बोलत होते. एकनाथ एकनाथ या जाहिराती काय झळकत होत्या, त्यामधला तो त्यांचा आक्रमक चेहरा, पण शपथविधी सोहळ्यामध्ये त्यांची हतबलता, केविलवाणी अवस्था, पडलेला चेहरा हा बघवत नव्हता अक्षरशः. आणि ज्यावेळी शपथ घेतल्यानंतर ते मोदी आणि शहांच्या समोरून असे निघाले आणि देवेंद्र फडणवीस बसले होते, देवेंद्र फडणवीस आणि मोदी ते येताना असे बघत होते आणि त्यानंतर या दोघांनी म्हणजे मोदी आणि फडणवीसांनी मान फिरवली. एक प्रकारे अपमान होता त्यांचा तो. किती सहन करावं लागतं या एकनाथ शिंदेना. मी अडीच वर्ष सगळा उपभोग घेतला. रुबाब त्यांचा तेव्हा काय होता की माझ्यामुळेच हे सगळं महाराष्ट्र राज्यात सुरू आहे, माझ्यामुळेच लाडक्या बहिणींचं भावांचं कल्याण होतं आहे. जाहिरातीमध्ये जो ढिंडोरा पेटोरा पे पे पेटला जात होता तो सगळा चेहरा मात्र बघवत नव्हता. एकनाथ शिंदेना चार सहा महिन्यांसाठी का होईना मला मुख्यमंत्रीपद द्या परत, पण ते दिलं नाही. गृहमंत्री गृह खातं दिलं नाही आणि अनेक अटी ठेवण्यात आल्या, त्याबद्दल आपल्याला बोलायचं. पण अजून काही गोष्टी मला सांगायच्या आहेत. आझाद मैदानापासून जवळच हुतात्मा चौक, हुतात्मा स्मारक, त्या ठिकाणी त्या ठिकाणची आठवणही कोणाला झाली नाही. हाकेच्या अंतरावर असलेले हुतात्मा चौक. जाहिरातीमध्ये राजर्षी शाहू महाराज यांचा फोटो नव्हता, बाकी सगळ्या महापुरुषांचा होता, तो असायलाच पाहिजे. पण आजचे विद्यमान शाहू महाराज खासदार किंवा माजी खासदार संभाजीराजे त्यांचाही राग अनावर झाला की हा अपमान आहे. राजर्षींचा फोटो का नव्हता जाहिरातीमध्ये? याचा अर्थ तो पुरोगामी विचारांचा जो वसा आहे तो आपण टाकून दिला का, विसरलो आहोत का तो? हा त्यांचा प्रश्न होता, ही त्यांची वेदना होती. शाहू महाराज मराठी नाहीत का? शाहू महाराजांनी महाराजांनी आपल्याला प्रेरणा दिली नाही, किती सुधारणा राबवल्या, ते त्यांचा विसर पडला. एका प्रमुख जाहिरातीमध्ये बाळासाहेब ठाकरे यांचाही फोटो नव्हता. त्याबद्दल संजय राऊतांनीही प्रश्न विचारला की हा जाहिरातीत फोटो का नाही, का तो, आणि फोटो का नाही असं विचारण्याची सुद्धा हिंमत नाही एकनाथ शिंदेची. काय चाललंय काय?
म्हणजे सत्तेमध्ये राहण्यासाठी तुम्ही किती तडजोडी करतायत, आणि किती गोष्टी सांगायच्या, किती अपमान. म्हणजे या शपथविधी सोहळ्यामध्ये गुजरातच्या मिनरल वॉटरच्या बाटल्या देण्यात आल्या, त्याची एक्सपायरी डेट म्हणून उलटून गेली होती. त्यामुळे लोक तिथे जे बघितलं लोकांनी की या गुजराती कंपनीच्या एक्सपायरी डेट उलटलेल्या त्या ते पाणी पाजते आम्हाला. दुसरी गोष्ट, त्या सोहळ्यामध्ये सगळे बडे बडे अंबानी होते आणि अंबानी दिसता क्षणी गिरीश महाजन आणि सुधीर मुनगंटीवार यांनी ज्या प्रकारे त्यांच्या मागे मागे मान झुकून मान तुकून ते वागत होते, लाचारी करत होते, ते बघवत नव्हते. ज्याप्रमाणे व्यासपीठावरती मोदी येताच मोदी प्रत्येकाला अभिवादन प्रत्येकाचं अभिवादन स्वीकारत असताना तटकरे आणि प्रफुल्ल पटेल ज्या प्रकारे झुकून एक प्रकारे लाचार हास्य त्यांच्या चेहऱ्यावरती होतं, बघवत नव्हतं. काय हा मराठी माणूस, असा आहे मराठी माणूस? सर्वसामान्य मराठी माणूस ताठ पाण्याचा आहे, पण हे मराठी माणसाचे नेते हे असे कसे लेचेपेचे, लाचार, लोटांगणवादी. आम्हाला अशा नेत्यांच्याबद्दल वाईट वाटतं. काय ही अवस्था आहे त्यांची. या समारंभामध्ये शिवसेनेचे म्हणजे शिंदे सेनेच्या नेत्यांना सुद्धा चांगली वागणूक मिळाली नाही. खुद्द काळजीवाहू मुख्यमंत्री तेव्हा त्या क्षणी असलेले ते एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे वगैरे ते ज्या अतिमहत्त्वाच्या लोकांच्या त्या गेट गेटमधून जात होते तेव्हा त्यांच्याबरोबरच्या लोकांना अडवलं सुरक्षा रक्षकांनी, तिथे वादा वादविवाद झाला, तिथे अपमान झाला शिवसेनेचा म्हणजे शिंदे सेनेचा. पण व्यासपीठावरती फक्त प्रतापराव जाधव एक जे मंत्री आहेत, केंद्रीय राज्यमंत्री शिंदे सेनेचे, तेच होते. पण श्रीकांत शिंदे यांना जायचं होतं, त्यांना जाऊ दिलं नाही तिथे. शिंदे सेनेचे बाकी कोणी नव्हते तिथे आणि तटकरे होते, प्रफुल्ल पटेल होते, त्यांना मात्र तिथे स्थान मिळालं. आणि शि शिवसेना ना तुम तुमची स्वाभिमानी शिवसेना बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरे जर असते तर काय म्हणाले असते, तत्क्षणी तुम्ही व्यासपीठावर निघून जायला पाहिजे होतं किंवा याचा उल्लेख करायला पाहिजे होता, हा अपमान आम्ही सहन करणार नाही म्हणून. किती लाचारी करावी लागते. आता दुसरी गोष्ट, शिवसेनेचे नेते आणि पदाधिकारी यांना शेवटच्या रांगेत स्थान. मी किती अपमान केला शिवसेनेचा तिथे. शिवसेनेचे सगळे नेते सातत्याने सांगत होते, म्हणजे खाते वाटप असेल किंवा एकनाथ शिंदेंना सन्मान आणि वागणूक द्या आम्हाला, असं भाजपाला ते आवाहन करत होते. म्हणजे सन्मान किमान द्यावा आम्हाला, सन्मानाची वागणूक द्या, यासाठी मिनतवारे कराव्या लागत होत्या.
सन्मानाची वागणूक म्हणजे काय? गृहखातं पाहिजे, बाकी नगरविकास पाहिजे, महसूल पाहिजे, सार्वजनिक आरोग्य पाहिजे, हाऊसिंग पाहिजे. पण भाजपने सांगितले आम्ही देऊ ते तुम्ही स्वीकारा, नाहीतर काही तुमची गरज नाही. आता गोष्ट अशी आहे की शिंदेंनी ताणून खूप धरलं, पण देवेंद्र फडणवीसांनी त्यांना जाऊन भेटले, गिरीश महाजन भेटले आणि सांगितलं की सगळे मा मुख्यमंत्री येत आहेत, पंतप्रधान आहेत, गृहमंत्री आहेत आणि आम्ही दोघांनी शपथ घेतली, मी आणि अजितदादा, तुम्ही आला नाही तर ते वाईट दिसेल असं सांगितलं म्हणे. पण त्यानंतर उदय सामंत आणि या लोकांना जे जे भाजपच्याही जवळचे आहेत, उदय सामंत वगैरे मंडळी, कारण हे लोक लवचिक राजकारणवाले, ते आज शिंदेबरोबर आहेत, उद्या वेळ पडली तर ते शिंदेबरोबर राहतील असं नाही. जिथे सत्ता आहे तिथे ही माणसं जाणार. केसरकर असतील, हे असतील, अब्दुल सत्तार असतील, हे लोक संधी साधू लोक आहेत. आणि मला वाटतं की एकनाथ शिंदेसुद्धा त्यांना ओळखून असतील, कारण आता जन या सगळ्यांनी गद्दारी केली आहे, आता या शिंदे सेनेमध्ये गद्दारी होणार नाही असं सांगता येत नाही. ज्यावेळी पाच वर्षांतर निवडणुका जवळ येतील तेव्हा हे लोक कुठे असतील हे बघा तुम्ही. तेव्हा आधी उदय सामंत काय म्हणाले की शिंदे तुम्ही गेला नाही तर आम्ही जाणार नाहीत म्हणे. आता मला सांगा तुम्ही, हे काही त्यागमूर्ती आहेत का उदय सामंत वगैरे लोक? सत्तेचं लोणी मटकवण्यासाठी सज्ज लो सज्ज असलेले लोक आहेत ते. यापैकी अनेक लोक जे आहेत शिंदे सेनेतले काही लोक, हे यांचे उद्योग काय काय आहेत, हे कंत्राटदार कसे आहेत, हे सगळे लोकांना माहिती. कोकणातल्या तर सगळ्या लोकांना माहिती की कोण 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 काय काय आहे ते. बाळासाहेबांचे विचार, धर्मवीरांचे विचार याचा काही संबंध नाही याचा. यांना फक्त पैसे पाहिजे, कॉन्ट्रॅक्ट्स पाहिजेत, कॉन्ट्रॅक्ट्स ठेके पाहिजे त्यांना. यांचे उद्योग सगळ्यांना माहिती आहेत, कुठल्या मंत्र्याचे काय उद्योग आहेत आणि कोण सतत आपला उदय कसा होईल असं बघतो हे लोकांना माहिती बरोबर. अतिशय गोड गोड भाषेत बोलतात हे. आज उदय सामंत चैत्यभूमीच्या परिसरात असताना एका वार्ताहराने त्यांना विचारलं की बाबा गृहमंत्रीपद मिळणार का, खातेवाटपाचं काय? तेव्हा म्हणाले इथे इतक्या पवित्र स्थानी आपण आलेलो आहे आणि तिथे तुम्ही असे विचार प्रश्न विचारताय, ज्यांनी आपल्याला संविधान दिलं त्या बाबासाहेबांच्या या चैत्यभूमीच्या जवळ तुम्ही असं विचारताय मला. म्हणजे उदय सामंत हे जणू काय म्हणजे अगदी नैतिकतेचा पुतळाच म्हणायचा, म्हणजे असाच आव आणून ते बोलत होते. असो, उदय सामंतांचा विषय आपण जास्त बोलायला नको, पण तुम्हाला सांगतो या सगळ्या भानगडीत जेव्हा यांना, एकनाथ शिंदेंना विनंती करण्यात येत होती की आत्ता तुम्ही या, मग बघू खाते वाटपाचं वगैरे. त्यावेळी एका क्षणी असंही म्हणे त्यांना सांगण्यात आलं की बघा, तुमचे जर सत्तावन्न असले तर आमचे आमच्याकडे एकशे बत्तीस प्लस पाच म्हणजे एकशे सदोतीस आहेत. तेव्हा तुम्ही थोडक्यामध्ये जास्त ताणून धरू नका, म्हणजे थोडक्यात जास्त शहाणपणा करू नका, नाहीतर आम्हालाही बघावं लागेल तुमचं काय करायचं ते. आणि त्यांच्याबरोबर अजितदादा आहेत. शिवाय जास्त ताणून धरलं तर आपलाच पक्ष फोडतील अशी शिंदेंना भीती आहे. शिंद्यांच्या फॉर्म्युलाप्रमाणेच त्यांचा पक्ष फोडता येईल ना भाजपला, काय कठीण आहे त्याच्यामध्ये, हे शिंदेंना लक्षात आलं असेल. आता यामध्ये आणखीन गोष्ट अशी आहे की शिंद्यांची ही स्थिती बघून मला एक गाणं आठवलं की दुश्मन न करे दोस्त ने जो वो काम किया है, उम्रभर का गम हमें इनाम दिया है. एकेक काळी म्हणजे एकेकाळी काय, अडीच वर्षांपूर्वी एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांच्या दोस्तीचे एक एक किस्से सांगितले जात होते, कसे रात्री भेटत होते, कसे गप्पा मारत होते. शिंदेंबरोबर असलेल्या आमदारांनाही नकळत कसे हुडी घालून हे लोक अंधारात भेटत होते एकमेकांना. काय त्यांच्या त्यांचा दोस्ताना, काय त्यांची मैत्री. आणि आता बघितलं तर व्यासपीठावरती काल शपथविधीच्या वेळीसुद्धा फडणवीस आणि अजितदादा एकमेकाशी गप्पा मारत होते, लांब तिथे चेहरा टाकून एकनाथ शिंदे बसल्याचं आपण पाहिलं. आता लक्षात घ्या तुम्ही की भारतीय जनता पक्षाला काय करायचं होतं की शिवसेना कमकुवत करणं हा त्यांचा हेतू होता. उद्धव ठाकरेंना कमकुवत करण्यासाठी त्यांच्याबरोबरचे आमदार फोडले, शरद पवारांना कमकुवत करण्यासाठी अजितदादांना त्यांनी बरोबर घेतलं आणि अजितदादांना बरोबर घेऊन त्यांनी शिंदेंना एक प्रकारे शिंदेनाही लगाम घातला की आमच्याबरोबर तुम्ही नाही हे सुद्धा आहे, म्हणजे जास्त शहाणपणा करू नका, मर्यादित राहा तुम्ही. आणि हे अजितदादांना आता एक्केचाळीस जागा मिळाल्यात, काही कमी जागा मिळाल्या नाही त्यांना. आणि अजितदादा काय की अजितदादा हे फडणवीसांबरोबर राहतील, कारण त्यांना सत्तेच्या बरोबर राहणं एवढंच त्यांचा हेतू आहे. त्यांचा पक्ष वाढवणं वगैरे नंतर पहिली सत्ता पाहिजे मला. आणि भारतीय जनता पक्षाला आता बघा, पहिल्यांदा किती होत्या त्यांच्या जागा, खूप कमी होत्या जागा. आधी शिवसेना मोठा पक्ष होता. बाळासाहेब ठाकरे यांच्याशी दोस्ती करून त्यांनी शिवसेनापेक्षा सुद्धा हळूहळू भाजप पक्ष वाढवला. भाजप धाकटा भाऊ होता, तो मोठा भाऊ झाला. मोठा भाऊ झाल्यानंतर दोन हजार चौदामध्ये जेव्हा मोदींची लोकप्रियता एकदम वाढायला लागली, म्हणजे लोकसभेमध्ये यश मिळालं, लोकसभा निवडणुकीनंतर त्यांचा कॉन्फिडन्स वाढला आणि भाजपने सांगितलं की आम्ही स्वतंत्रपणे निवड निवडणुका लढू लढू शिवसेनेची गरज नाही आम्हाला. आणि एकशे बावीस जागा भाजपच्या आल्या. त्या आल्यानंतर पुढे शिवसेना परत फडणवीस सरकारमध्ये जॉईन झाली महाराष्ट्रात. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये एकशे पाच जागा आल्या. एकशे पाच जागा आल्यानंतर मग उद्धव ठाकरेंनी ज्या पद्धतीची वागणूक भाजपकडनं मिळत होती म्हणून कंटाळून जाऊन काँग्रेस राष्ट्रवादीवर सर सरकार स्थापन केलं. त्यावेळीसुद्धा एकशे पाच जागा असूनही आपण सत्तेत बसू शकलो नाही असं फडणवीसांना आणि भाजपला वाटत होतं. मग पक्ष फोडल्यानंतर एकशे पाचवरून आता ते गेलेत एकशे बत्तीसवर. याच्या पुढचा टप्पा उद्या जर ते दीडशेवरती गेले दोन हजार आठ दोन हजार एकोणतीसमध्ये तर त्यांना तेच लक्ष आहे, त्यांना ना शिंदेंची गरज आहे ना दादांची गरज आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. जर शिंदेंचा उपयोग करून सत्ता आली, एकशे बत्तीसही जागा मिळाल्यात, आता शिंदेंचा जनाधार वाढवणं, त्यांच्या पक्षाचा वाढ वाढवण्या वाढवण्यामध्ये भाजपला काय रस आहे? काहीच रस नाही. हिंदुत्वाची हिंदुत्वाची सुभेदारी जी आहे, हिंदुत्व सगळं आमच्याकडेच आहे असा भाजपचा दावा आहे. काय करायचं त्यांना शिंदेंची गरजच नाही त्यांना त्यांची. उद्या त्यांची गरज सर्व वैद्य मरो ही भाजपची रीत आहे. आणि त्यांनी अनेक पक्ष असे वापरून फेकून दिले, त्याचा उपयोग केला आणि मग फेकून दिला त्यांना. अगदी अण्णा द्रमुक घ्या तुम्ही, चौटालांचा पक्ष घ्या, चिराग पासवानांचा पक्ष घ्या, कोणाचाही ज्यांचा उपयोग करायचा आणि फेकून द्यायचा ही त्यांची रीत. प्रादेशिक पक्ष त्यांना नको आहे. उद्धव ठाकरेंचं जसं शत्रुत्व आहे भा फडणवीसांचं भाजपचं, तसंच उद्या एकनाथ शिंदेसुद्धा त्यांच्या काही त्यांचा उद्धार करणं हे काही भाजपचं काम नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना अदानीचे सगळे प्रोजेक्ट्स पुढे गेले, धारावी प्रो प्रोजेक्ट पुढे घेतला गेला, हे आपण पाहिलं. आता बघितलं, मी तुम्हाला उदाहरण सांगतो की कालच्या शपथविधी सोहळ्यामध्ये सुद्धा कुमार मंगलम बिर्ला होते, अंबानी त्यांचा मुलगा होता, नंतर अनेक उद्योगपती होते त्या याच्यात, पिरामल होते, कोटक उदय कोटक होते, मर्चंट होते, किती मराठी उद्योगपती तिथे होते. लक्षात आलं तुमच्या? आता मराठी उद्योगपती काही कमी नाही आहेत महाराष्ट्रामध्ये, चांगले आहेत. किर्लोस्करांपैकी कोण होतं, दांडेकरांपैकी कोण होतं कॅमलिनचे, किंवा पुण्याचे अनेक उद्योजक, प्राज इंडस्ट्रीज आहे, कितीतरी उद्योजक आहेत, मला माहीत नाही, पण तिथे मला ठळकपणे कोणी दिसलं नाही. मग हा महाराष्ट्र आहे का हा सुरत आहे?
महाराष्ट्राचा काही स्वाभिमान, महाराष्ट्राची अस्मिता म्हणून काय आहे की नाही? महाराष्ट्रातल्या किती लेखकांना तिथे बोलवलं होतं, बड्या लेखकांना? का फक्त फिल्म स्टार्सना बोलून झालं? फिल्म स्टार्स मराठी किती होते तिथे? मराठी नाटकातले कलावंतांना का नाही बोलवलं तुम्ही? या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत की शपथविधी सोहळ्यामध्ये हा महाराष्ट्र आहे. मराठी कलावंत, मराठी लेखक, मराठी कवी, मराठी नट, मराठी दिग्दर्शक कुठे होते तिथे? किती होते? त्यामुळे हे जे काय आहे ते सगळं बघितलं तर गुजरातच्या तालावरती आपण नाचतो. मोदी शहांच्या तालावरती एकनाथ शिंदे नाचत होते. बरं, एकनाथ शिंदे नाचत होते, पण कालच्या गोष्टीमध्ये गौतम अदानी किंवा त्यांच्यापैकी कोणी नव्हतं, कारण यांच्या लक्षात आलं की गौतम अदानीवरून आपल्या टार्गेट आपण होतोय, अदानीशी आपले हितसंबंध आहेत भाजपचे, आणि शिंदेसुद्धा त्यांचीच कामं करत होती करत होते, त्यामुळे हा इश्यू होईल म्हणून अदानीसुद्धा आले नसतील हे स्पष्ट आहे. पण हे अदानी हे गुजरातीच आहे आणि सगळ्या गुजराती किंवा बाकी अमराठी उद्योगपतींचं कसं वर्चस्व आहे हे मुंबईवरती, महाराष्ट्रावरती सुद्धा, महाराष्ट्राच्या राजकारणावरती सुद्धा हे आपल्याला दिसून येते आता. आणि शपथविधी सोहळ्याच्या वेळी हे आपल्याला दिसलंच. आता आपचे संजय सिंग जे खासदार आहेत, अतिशय हुशार खासदार, त्यांनी काय लिहिले बघा, एकनाथ शिंदे हिंदू भी है, बटे भी नहीं थे, फिर भी कट गए. म्हणजे एकनाथ शिंदे बघा हिंदू आहेत, ते तुमच्याबरोबरच होते, पण तुम्ही त्यांचा उपयोग करून तुम्ही त्यांची त्यांना कशी ट्रीटमेंट देताय ते बघा, असं आपमध्ये म्हट आपच्या त्या जाहिरातीमध्ये म्हटलेलं आहे. आता या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर मला हेच म्हणायचं आहे की आपण महाराष्ट्रगीत राज्यगीत म्हणून स्वीकारलं आहे, ते प्रत्येक समारंभामध्ये वापरतो, पण त्यापासून काही प्रेरणा घेतो का? आणि शिंदेंच्या हे लक्षात आलं आहे का की शिंदेंना मान तुकवावी लागती आहे? कालच्या भाषणामध्ये सुद्धा म्हणजे शपथ घेण्याच्या पूर्वी त्यांनी मोदींचा उल्लेख केला आणि शहांचा कणखर गृहमंत्री म्हणून उल्लेख केला, लोकप्रिय पंतप्रधान आणि कणखर गृहमंत्री. त्यांना ही नावं घेण्या वाचून इलाजच नाही आहे. या गुजराती नेत्यांच्या समोर ते झुकतायत, मान तुकवतायत, आणि हा महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे. ज्या बाळासाहेबांना हे आवडलं असतं का, बाळासाहेबांनी अनेकदा भाजपला सुनावलेलं आहे, योग्य खाती नाही मिळाली, मंत्रिपद नाही मिळालं की आप, आप आपली आपण सांगितलेली कामं नाही केली, किंवा आपले वैचारिक किंवा तात्विक आग्रहांना काही तात्विक आग्रह जुमानले नाहीत, तर बाळासाहेब जाहीरपणे वाजवत असत आणि त्यांना भेटायला मातोश्रीवर प्रमोद महाजन असतील, गोपीनाथ मुंडे असतील, अरुण जेटली असतील, लालकृष्ण अडवाणी वाजपेयी येत असत.
हे आपण लक्षात घेतलं पाहिजे, कारण बाळासाहेब ठाकरे यांनी ही अस्मिता जपली होती. केवळ नाव घेऊन उपयोग नाही. बाळासाहेबांचं नाव घ्यायचं आणि तुम्ही लोटांगण घालायचं गुजराती या नेत्यांपुढे, गुजराती उद्योगपतींपुढे आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान गुंडाळून ठेवायचा, हे लोकांना आवडणार नाही. शिंदे, एकनाथ शिंदे, तुम्ही बंड केलं वगैरे ठीक आहे सगळं, त्याच्यानंतर भाजप भाजपचं सगळं काम तुम्ही केलं. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याकडनं सत्ता खेचणं एवढंच भाजपचं एम होतं. आता तुम्हाला आणि अजितदादांना ते म्हणतील तसं वागावं लागेल. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या योजनेच्या बाबत सुद्धा योजनेचा विचार करताना किंवा अन्य प जेव्हा ज्या ज्या घोषणा केल्या, जी आश्वासने दिली त्याचा पुनर्विचार करावा लागेल, आर्थिक शिस्त बघावी लागेल, आर्थिक विचार जो काय आपल्याकडे पैसे जिथे तिजोरीत आहेत ते बघूनच काय तो निर्णय घ्यायला लागेल असं फडणवीसांनी सांगून टाकलेलं आहे. अप्रत्यक्षपणे एक प्रकारे शिंदे तुमच्या सगळ्या निर्णयांचा फेरविचार केला जाईल. शिंदेंना हवी ती खाती मिळाली नाहीत, मुख्यमंत्रीपद नाही मिळालं आणि शिवाय आता शिंदे आणि त्यांचे जे सहकारी असतील त्यापैकी जे कलंकित आहेत त्यांना घेऊ नका असं भाजपने सांगितलंय. भाजप ठरवणार की शिंदेचे मंत्री कोण. भाजपने ठरवले शिंद्यांना, शिंद्यांच्यापैकी काही जणांना तिकीटं कोणाला द्यायची कोणाला नाही हे भाजपने ठरवलं लोकसभेच्या वेळी, विधानसभेच्या वेळी, आणि काही मा माणसं आपली त्यांच्याकडे पाठवली. आता शिंदेंच्या मंत्री, शिंदेचे मंत्री कोण हा असं हवा हेही भाजप किंवा फडणवीस ठरवणार आणि शिंद्यांप्रमाणेच अन्य लोकांच्या फायलींवरती त्यांचं लक्ष असेल भाजपचं. काय साध्य केलं याच्यातनं तुम्ही शिंदे? उद्धव ठाकरे यांच्याच बरोबर तुम्ही असतात, एकनाथ शिंदे, तुम्ही गद्दारी केली नसती तर कदाचित काही वर्षांनी म्हणजे तुम्हालाही संधी मिळाली असती. अडीच वर्ष भारतीय जनता पक्षाच्या आशीर्वादामुळे तुम्ही मुख्यमंत्री झालात, पण त्यानंतर तुमचा जो अपमान होतोय आता, तो अपमान हा तुम्हाला गिळावा लागतोय. तुम्ही काहीही करू शकत नाही. शिवसेनेत होतात तुम्ही तेव्हा तुम्हाला स्वातंत्र्य दिलं होतं, तुम्हाला सगळ्या प्रकारची संधी उद्धव ठाकरेंनी दिली होती. तुमच्या रिलेशनमध्ये काही तणाव निर्माण झाला असेल, अंतर निर्माण झालं असेल तर ते दूर करता आलं असतं. तुम्ही अनेक वर्ष शिवसेनेत होता, गद्दारी करून काय मिळवलं तुम्ही?
गद्दारी करून हे प्रेम संपादन करता येत नाही. भाजपचं तात्पुरतं प्रेम तुम्हाला मिळालं, लोकांनी तुम्हाला निवडून दिलं, पण हा विजय कशा प्रकारे आणला गेला आहे, त्याच्यामध्ये पैसा आहे, त्याच्यामध्ये पैशाच्या बळावर केलेल्या जाहिराती आहे, सत्ता आहे, ई व्ही एम आहे. हे निर्भय यश नाही तुमचं. आणि म्हणून एकनाथ शिंदेनाही आता पुनर्विचार करावा लागेल. आपण ज्या केल्या त्या चुकांचा कदाचित त्यांना त्यांना वाटलं पुनर्विचार करावा असा वाटू लागेल. भाजप आणि एकनाथ शिंदे यांचं नातं हे आता अधिक अधिक काय म्हटलं त्याच्यात तणाव निर्माण होऊ शकतो, अंतर निर्माण होऊ शकतं. आणि म्हणून आपली काही चूक झाली का याचा एकनाथ शिंदेने आपल्या मनापाशी विचार करावा. महाराष्ट्राचा स्वाभिमान मात्र त्याला नख लागलेला आहे आणि ते नख एकनाथ शिंदेचा तो फोटो, मान तुकवल्याचा फोटो हा बघवत नव्हता, त्यांचा चेहरा पाहत नव्हता, पा पावत नव्हता. एक प्रकारे शिंदेचा अपमान करून महाराष्ट्राचाही अपमान झाला आहे ना, तो मराठी माणसाचा अपमान झालेला आहे, गुजराती लोकांकडून तो अपमान झालेला आहे, गुजराती लोकांकडनं, सर्वसामान्य नाही, गुजराती नेत्यांकडनं. त्यांचा करेक्ट कार्यक्रम एकनाथ शिंदेचा महाशक्तीने केला आहे. महाशक्ती माझ्या पाठीशी आहे म्हणणारे शिंदे आता काय म्हणतात? महाशक्ती तुमच्या पाठीमागे पाठीमागे नाही आहे. महाशक्ती आज स्वतःचंच हित आणि स्वतःचंच कल्याण बघते. शिंदे, विचार करा, काय होतास तू, काय झालास तू. आता इथेच थांबतो. नमस्कार.